चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
मी जेव्हा त्यावेळेला थोडं माझं हेलिकॉप्टर नाही, विमान थोडं लेट आहे, मी खाजगी विमानाने आलो. त्या हे रस्सी ओढायला उद्धव ठाकरे उभे होते, तेवढ्यात मला पाहिलं, संयोजकांनी थांबवलं आणि मला नेमकी त्यांच्या बाजूला जागा मिळाली. मला तिथे पण रस्सी खेचण्याकडे लक्ष नव्हतं त्यांचं. मला म्हणतात, काय साहेब? म्हणलं काय हो, तुम्ही आम्हाला साफ करणार आहात, तुम्ही अमुक करणार तो म्हणता. मला कोणाकडून ऐकलं? ऐकणार असलेला माणसावर विश्वास असेल ना तर तो म्हणाल तसं मी करणार, करणार आहे मी बोललो. मला म्हणजे काय करणार आहे हा? याचा हात कधी वर येत नाही, त्याला एकच येतं असं. बघा, प्रत्येक भाषणामध्ये तो असं. मी एकदा शिवसेनेवाल्याला विचारलं, हे बाबा असं म्हणजे काय? नाही तर अजून द्या, अजून आणा, अजून आणा, पोट भरतच नाही त्याचं. अरे असं काय विचार, बौद्धिक विचार, विकासात्मक विचार, राज्य पुढे जावं, विकसित जावं, गरिबी जावी, साक्षरता यावी, उद्योगधंदे यावे, प्रगती व्हावी, जीडीपी वाढावं, याच्यावर काय विचार? कधी बोलला काय तो? नाही. तर हे काय बोलणार हो? हे विषय सोडून नारायण राणे आणि निलेश आणि नितेश हे यांचे विरोधकांचे विषय. दुसरं तर घमेलाच आहे हो, नुसतं फुगतंय, विचार कुठे? कुडाळचा आमदाराबद्दल बोलतोय, बरोबर, घमेला कुठे शोधायला? नाही, मग स्पष्टीकरण केलेलं बरं ना, नाही तर या महिला घरी जावं ते राणे घमेला बोलले म्हणजे कोण? सांगा, दहा वर्ष त्या विधानसभेत आहे, एक तरी प्रकल्प, पाटबंधाऱ्याला पैसे, घोणसरी असो, टाळंबा असो, तुमचं तिलारी असो, सगळे मोठे प्रोजेक्ट मी, विमानतळ मी, शाळा, इंग्लिश मीडियम शाळा, कॉलेज सर्व मी आणले. काय आणले एक सांगावं आणि तुम्ही छापावं, मी सत्कार करीन तुमचा. हे सगळ्यांनी मिळून काही आणलं नाही, आणलं ते तुमच्या समोर यादी काढतो, यादी काय नाही केलं. आज साक्षरतेचं प्रमाण बघा, अबाव एटी पर्सेंट आहे. कोणामुळे? सा-, मी आलो तर साडेचारशे शिक्षक कमी होते, एकाच वेळी मी भरलो, भरले. सरांना बोललो, सर स्पेशल केस करा. सर म्हणजे मनोहर जोशी मुख्यमंत्री, एकाच वेळा भरले. आज बॅकलॉग नाही आपल्याकडे. सिंधुदुर्गाला झुकतं माप मी कॅबिनेट मंत्री असताना मिळालं, यांची दखल पण नाही घेतो, दखल पण नाही घेत. आता मी आलोय ना, आता मला बडबड करायचं करा, कुठे जाहीर सभा आहे मला सांगा. मग जाहीर सभेला स्टेजवर आलोच सांगू, तो माईक मी माझ्या हातात येईल, मग काय होईल मला माहीत. काय घाणेरडं बोलता? अरे बौद्धिक बोला, विकासात्मक बोला, कौतुक जमत नसेल तर असे शब्द तर तोंडावर आणू नका. तुम्हाला गर्व पाहिजे. अरे आपल्या जिल्ह्यातला एक माणूस, कणकवलीचा एक व्यक्ती केंद्रात मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे. आता तिकडे वाजल्यात नाही टाळ्या, इकडेच वाजल्या. कोरडा पडता वाजवा, आता वाजल्या म्हणजे पुढच्या वेळेस चुकणार नाही म्हणून मी सांगतो, माझं लक्ष आहे माझं. हे असे माझे विरोधक आणि असे आमचे पत्रकार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.